beed जिल्ह्यातील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भात ashti तालुका शिवसेनेचे तालुकाध्यक्ष जालिंदर वांढरे यांच्याशी साधलेला हा संवाद.
येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा निर्णय हा युतीचा नाही, हे स्वबळावर लढण्याचा आहे का महाराष्ट्रात कुठेही युती होणार नाही असा स्पष्ट संदेश आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी दिलेला आहे.
ashti
जिल्हा प्रमुखांनी बी आम्हाला स्पष्ट संदेश दिलेला आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या स्वबळावर लढायच्या आहेत. त्या संदर्भात आमचे ashti तालुक्यात 7 जिल्हा परिषद गट हे स्वबळावर लढवणार आहेत आणि 14 पंचायत समिती गण, प्रत्येक गणात आमचा उमेदवार हा सक्षम असा राहणार आहे. प्रत्येक गणातील उमेदवार आमचा असा नाही की 4 दिवस ह्या पार्टीत होता आणि 4 दिवस ह्या पार्टीत. आमच्याकडं आम्ही राजकारण हे जातीपातीचं करणार नाहीत. आमच्या उमेदवार हा सगळा सर्व उमेदवार हा समाजकारण करत असणारा असलाच उमेदवार राहणार आहे. तर मी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ह्या निवडणुकीत आमचे एकूण 21चे 21 उमेदवार हे सक्षम असे राहणार आहेत.
मग तुम्ही जिल्हा परिषदच्या या निवडणुकीमध्ये लोकांसमोर कुठले मुद्दे मांडणार आहात आणि काय तुम्ही घेऊन लोकांसमोर जाणार आहात?
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आम्हाला बाळासाहेबांचा आदेश आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, ह्याप्रमाणे आम्ही वारंवार समाजकारण फार करीत आहेत. तुम्ही इथून मागे पाहिलेलं आहे, गेल्या वर्षी दुष्काळ होता. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना ज्यांच्या मुलीचे लग्न करणं हे शक्य नव्हतं अशा मुलींचे आपण बाळासाहेब ठाकरे कन्यादान योजना ह्याच्यामार्फत बऱ्याचशा मुलींचे लग्न केले. त्यानंतर जो शेतकरी आटोकाटीला आलेला आहे त्याच्या घरात अन्न खायला नाही अशा आपण 60 शेतकऱ्यांना शिवसेनेमार्फत 10-10 हजार रुपये दिलेले आहेत. त्यानंतर दिवाळीचा किराणा ह्या मागच्या दिवाळीच्या वेळेस आपण प्रत्येक कुटुंबाला 6-6 हजार रुपयाप्रमाणे 6-6 हजार रुपयाचा किराणा असा 80 कुटुंबाला आपण शिवसेनेमार्फत दिलेला आहे. तर बी हेच ध्येय या या इथून मागं आपला पंचायत समितीत उमेदवार नाही, जिल्हा परिषदला उमेदवार नाही, आपला आमदार नाही, आपला खासदार नाही, तरी बी shivsena त्यांच्या स्वबळावर एवढं करू शकते. भविष्यात आम्हाला जर पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये घवघवून यश आलं तर आम्ही सर्वसाधारण जनतेचे भरपूर कामं करू इच्छितो.